कोल्हापूरची जनता झोपली आहे का? म्हणजे डीपी त्याच्या वोटिंगमध्ये झाले आहे घसरण. काय आहे ती घसरण, तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार म्हणजे मध्ये. आता आज म्हणजे बुधवार संध्याकाळी सहा वाजेपर्यंत वोटिंग आहे, त्यामुळे म्हणजे वोटिंगमध्ये जर जोर जोरात तुमच्या फॅनला, म्हणजे जो तुम्हाला आवडतो कंटेस्टंट, त्याला भरभरून वोटिंग करा, कारण की डीपी दादाच्या वोटिंगमध्ये झाले घसरण, ते नंबर त्यांचा चेंज झालाय. तर कोण आहे एक नंबरवर, कोण आहे सहा नंबरवर आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. तर टॉपवर आहे म्हणजे टॉपचा किंग म्हणजे सूरज चव्हाणला. सूरज चव्हाणला प्रचंड वोटिंग होत असल्यामुळे तो हा एक नंबर आणि दुसऱ्या टक्कर देण्यासाठी त्याला येत आहे अभिजित सावंत. अभिजित सावंतला पण महाराष्ट्रातून भरभरून सपोर्ट भेटत आहे, त्यामुळे तो आहे दोन नंबरवर. आणि तीन नंबरवर आली आहे अंकिता वालावलकरला. कोकणची जनता जागली आहे, त्यामुळं अंकिताची वोटिंगमध्ये भर पडून ती आली तीन नंबर. आणि कोल्हापूरची जनता झोपली आहे, म्हणजे वोटिंग काय करत नाही का असं वाटतं मला, कारण की ती आले डायरेक्ट चार नंबरवर. आणि पाच नंबर आहे जान्हवी किल्लेकर आणि सहा नंबर आहे वर्षाताई. म्हणजे वोटिंग बेसिसवर आज दोघं जणांचा ना ते एकाचा प्रवास संपू शकतो. तुम्हाला काय वाटतं कोण जाईल घराबाहेर ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. म्हणजे वोटिंग बेसिसवर वर्षाताई डिझर्व करतात घराच्या बाहेर जाण्यासाठी, पण बिग बॉस आता काय खेळ करू शकतात ते सांगू शकत नाही, कारण की मागच्या वीकमध्ये पण पॅडी दादाला बाहेर काढले, ते होते पाच आहे सहा नंबरवर, त्यांना काढलं बाहेर वर्षाताईऐवजी. म्हणजे ह्या आठवड्यात वोटिंग बेसिसवर वर्षाताई खरंच डिझर्व करतात घराबाहेर जाण्यासाठी. तुम्हाला काय वाटतं ते नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असंच नवनवीन पाहण्यासाठी बिग बॉस विचार मंचला फॉलो आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Thank you so much watching, bye.